दाब तिथे जोरात.
सोड ना, सोड सोड सोड. माझा बाय नाही, माझा बाय, मी पडला, माझा बाय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, दुपारपर्यंत कडक ऊन होतं आणि आज बघा पावसाने परत एकदा ढगाळ वातावरण केलं आहे. आज वादळी वारा सहित पाऊस पडण्याची नक्कीच आशा आहे किंवा चान्सेस आहेत. आशा नाही तर चान्सेस आहेत, कारण मान्सून आलाच आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पुरं बघा किती आनंदी झाले पाऊस येणार म्हणून. हा, अर्धी मुंबईला गेल्यात. हे काय खेळताय नक्की? <laughs> पकडा पकडी.
काय खेळता? नाही, संकासूर काय?
मग संकासूर इकडे आहे बघा.
हा, तिथं तो हाय.
अच्छा, तू संकासूर आहे. <laughs> हा, मजा आहे पोरांची. मंडळी, एवढे दिवस आहे ना आपण कशाला आपण करबान केलं होतं किंवा मग खिरमाट केलं होतं ना, तेव्हा आंबे कच्चे पाडले ते. त्याच्यानंतर हा वलटा काय हातात आला नाही. आज भलपटायचंच आंबे. ओके पोरं बाजू हा, इकडे इकडे इकडे.
एक पण नाही पडणार, एक पण नाही पडणार.
तेवढी काठी आहे, बघूया पडतो की नाही. वलटा बारीक आहे, बाजू नाही तर तुलाच मारेल. चुकला चुकला नाही. ए ओरडू नका, मोये मोये झाला. हे बाजू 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 मेलो लागेल बघत मध्ये. हो,
वरती लल्ल्या बघायत
दुसऱ्यांदा मिस झालाय. लल्ल्यालाच करायचं. बाजू
नाहीच पडणार आहेत.
नो.
कच्चा आंबा नाही पडायचे आपल्याला, पिक्के आंबे पडायचे आहेत.
बघा कांदा पोहे.
ओहो,
काय खरं ना.
कोकणचा धावा सुपला सोड. मी पाडू. तन्वी मुंडे
अरे गोलू
मी वलपटरायला ना 2-3 तरी पडतो.
दाब तिथे जोरात.
सोड ना, सोड सोड सोड. माझा बाय नाही, माझा बाय, मी पडला, माझा बाय.
बाग येत येऊ दे, बाग येऊ दे, बाग खराब झाला, बाग खराब झाला.
आंब्यासाठी गेलेली मारामारी खरं तर मी त्यालाच देणार आहे. पण लहानपणी अशी मारामारी करायची आंब्यासाठी, सुजायचं. तर बघूया कसा लागतो. तर मी एक साल घेतो. ओ हो हो हो, एक नंबर लल्ली.
Tasty tasty tasty, very very tasty.
पोरा जरा
एक नंबर आंबा आहे, खाऊ दे, मजा आली.
मग खा आता बघू.
पण अशी भांडणं करायची आहे ना, मजा काही वेगळीच होती लहानपणी. आता ही पण बघा, ही पोरं भांडणं करतात.
एक अजून राहिला.
हे माझे दोन आंबे कोणी घातला?
माझे काय, मी तर मला पडलेलं त्याचं गडबड बनवून खायचं इझिली.
कच्चा आहे ना तो? करमाट किरमाट काय करून खायचं खा.
आम्ही केलेलं होतं आहे आम्ही काय काय जाऊ दे म्हणते.
चला लल्ल्या संपल्या.
हे तर आधी.
चला वादळ येणार आहे तर थोडंसं आंबे वगैरे शोधूया. काळोख बघा कसा झालाय, ढग कुठे ना कुठे गडगडत आहेत, म्हणजे पाऊस कुठे ना कुठे पडतोय. पंडू पण मागून येतोय. पंडू चल, तुम्ही पण येताय?
येस.
वादळ आला, वादळ आला, आंबा पण पडणार. <laughs> बिटकी गावली तुला, दाखव. ते बिटक्या पडतायत, बिटक्या
हे बघ.
दाखव, केवढे चिंटुकले आंबे आहेत ना. हे बघ, बिटकी बिटकी आंबा मस्त आहे, मस्त आहे.
तर बघ हे तू तुला एक
बघ खाऊन बघ, एक नंबर लागतो, खरंच एक नंबर लागतो. बघ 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 बघ, दाखव लाल आहे काय?
दाखव दाखव. मस्त.
हा रे मस्त आहे ना. तुला कुठला दाखवला? हा मगाचा. फोड फोड खा,
फोड आणि खा.
एक नंबर ना. अख्खी कोय आली तोंडात.
आतमध्ये वाटतं बिटकी पडले.
आज पंडू माझ्या मागून मागून येतोय. हा चला, गावकऱ्यांची सगळी धावपळ उडणार आहे आज. कोणी लाकडावर ताडपत्री टाकतोय, कोण अडवीवर, कोण गवतावर, कोण कुंपण घालतोय. बघा इकडे कुंपण वगैरे घालणं चालू आहे बघा. बापरे, तिकडे वीज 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 आली, हवा किती जोरात आली. आई गं.
कुठे दाखव आंबे.
आंबे हे बघ, आंब्याचं झाडच आहे काय वरती आंबे. चला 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 चला, इकडे बिटक्या पडतात. हे बघा. हा हा
हा. आंबे दाखवला रे.
नाही बिटक्या कुठल्या, इकडे काम चाललंय. ए शूटिंग नको काढू.
मला चढता येत ना.
या चला, आंबे तर भेटले होते पण वेदूने खाल्लंय बघा. वेदू दाखव, लाल आहे ना, सालपट तरी द्यायचं, गोड आहे का? हावरी पोरं आहेत, हावरी पोरं.
हा तोच.
आता एका दुसऱ्या आंब्याखाली जातोय बघतो, काळोख तर झालाय पण मला वाटत नाही पाऊस येईल, आला तर रात्रीच येईल. तो एक आंबा आहे, तिथे एक आंबा आहे. का दाखव, चिकारू आहे.
तो काय तोंड दिसलं नाही.
आंबट पण आहे आणि चिकारू पण आहे, राहू दे. चला, एक पडलेला आंबा भेटला, बिटकी भेटली. आज मी एवढ्या आंब्याचा सुगंध घेतलाय ना, नाकाला माझ्या चीक लागला आणि कुठली तरी जखम होणार एवढं मात्र खरं. चिकारू वाटतं, चिकारू आहे का? हा सुगंध भारी येतोय पण चिकारू आंब्यांची भीती वाटते, डाग राहतोच राहतो.
खाऊन बघूया. गोड आहे पण मिरमिटीत आहे, चांगला आहे, भारी लागला आंबा. सो मंडळी, आज आपल्याला काय आंबे वगैरे तसे जास्त मिळाले नाहीत. पाऊस अजून काय असं आला नाही आहे, पण ढगाळ वातावरण आहे. पण घराच्या पाठीमागे बघा, आमच्या आहे ना बिया भाजते, बिया काजूच्या बिया, या भाजलेल्या बिया आहे ना एक नंबर लागतात. आता जसं आग धरली आहे झटपट आपल्याला ह्या बिया देखील. आणि तुम्ही आहे ना काजूमध्ये फॅक्टरीमधल्या ज्या बिया खाता ना त्या वेगळ्या, पण आमच्या अशा भाजलेल्या काय ना पत्र्यावर किंवा नळ्यावरती ज्या आम्ही काजूच्या बिया भाजतो किंवा चुलीत भाजतो तर त्याची चव आहे ना भारी लागते. सफेद जे आपण काजूगर खातो ना त्याच्यापेक्षा कैक पटीने या काजूच्या बियांना चव असते. तर धूर आला, धूर आला, कुठून पण उडेल, कुठून पण उडेल. आमच्या आई घाबरते.
घाबरते म्हणजे भिंगरली म्हणजे
<laughs> हे बघा, जवळून दाखवतो एकदा.
भिंगरली.
हे बघा, शपथ, बेकार बेकार उडालं होतं. आहे सावकाश हा,
तोडतो पुसकन.
आहे सावकाश हा, सावकाश आहे.
ही आता सुलसुली झाली होती, बियाचं सोलपट घातले.
बापरे, चला भाजणार बिया तसं आहे. उलट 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 आहे, उलट काढ सगळ्या. हा चला, या बघा, आता ह्या बिया थंड व्हायला देऊया आपण. हे बघा, अशा अशा भाजल्या गेल्या,
कुठे आहे?
तर त्याला थंड व्हायला देऊया आणि थोड्या वेळात आपण त्याला फोडून खाऊया.
भाज तोडायचे.
आहे थोड्याच आहेत ना, बरं बरं.
हा, तोडायचे.
सो मंडळी बघा, पत्र्यावरच्या बिया आता सगळ्याच आपण खाली उतरून घेतल्या, थोड्याशाच भाजल्यात आईने. हा त्या बघा, ही फुकणी आहे, अशी फुकणीच्या किंवा धोंड्याच्या साहाय्याने असं मस्त की फोडायचे असतात. आता बघा, एक आई फोडून दाखवेल, एक फोडलेलीच आहे. ही एक बघा, काजू कसा मस्त की छान असा फोडलेला आहे.
हे काहीतरी आणणार ठेवाय,
ठेवायला आणतो आणतो.
काय शेक लागला ना त्या इर घालतात.
हां हां, फुटल्या तशा, पण त्याची चव भारी लागते ना, खायला चांगला.
हे बघ, फुटक फुटतात. हा, खायला त्यांना पाटापटू दोन चार खाल्ला हो, इकडं फोडल्या ना
<laughs> हा, सारा असती तर भरपूर खाल्ला असता.
त्या खाल्ला ना.
बघा, चव घेऊन बघूया, चव घेऊन बघूया. एक नंबर आहे.
हा,
या फॅक्टरीमधल्या फोडतात ना तशा.
बायला दोन दिल्या.
हा, हे काय फॅक्टरीमध्ये फोडतात त्यापेक्षा भारी लागतात.
तशा नाही, त्याच्यापेक्षा ह्या भारी लागतात, अशा फोडलेल्या भाजलेल्या घरात
भारी. चला, मस्त कार्यक्रम, आता झटपट फोडून घेऊया.
चव लागते.
हो, चवी चवी चव मुळात चव लागते.
हां, करापले सोलपट आहे.
<laughs>
तर मला दे, मला दे.
हा संपणार वाटतं, साराला राहणार नाहीत.
कुठल्या बायला राहतात
सारा मामाकडे गेली आहे त्याच्यामुळे ना.
चार ठेवल्या म्हटलं असेच टाइम गावला ते नाही ते राहिले जुन्या बिया किती राहिल्यात माहिती.
बरोबर. सो मंडळी बघा, आज आपण दिवसभर तर काय आंबे वगैरे गोळा केले. आता थोडंसं संध्याकाळची सरती वेळ आहे, म्हणजे 4-4:30 वाजलेत आणि आता ऊन बघाय ना मस्तपैकी ढगातून असं आलं आहे आणि मध्यभागी असं मी उभा आहे आणि एवढ्याच भागात आमचं ऊन पडलं आहे, घरावरच पडलं आहे की काय आमच्या असं वाटतंय. सो मंडळी पाऊस तर दुपारनंतर असं धरतो, थोडासा शिंतोडतो, त्याच्यानंतर गायब होऊन जातो. कोणास ठाऊक, अजून मान्सून तर सुरू झाला नाही, पण जून महिना सुरू झाला आहे. जोपर्यंत केरळाला पाऊस जोरात पडत नाही तोपर्यंत आपल्या इकडे तो मान्सून पुढे पुढे सरकत नाही असं म्हटलं जातं. बऱ्याच न्यूज चॅनलमधून ऐकतो तेव्हा आपल्याला माहिती, नाहीतर आम्हाला माहिती आहे की जून महिना सुरू झाला 10 तारखेपर्यंत पाऊस पडलाच पाहिजे. पण या काजूच्या बिया भाजण्याचा योगायोग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता आला. बरेच मुलं, बरीच मंडळींनी हा एक्सपिरियन्स केला असेल. तुम्ही काजूच्या फॅक्टरीतल्या ज्या आपल्या काजू कारखान्यातल्या बिया ज्या आपल्या काढतो, काजूगर काढतो, त्याच्यापेक्षा हे काजूगर आणि ते काजूगर याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कधी जर तुम्ही गावी असाल तर हा नक्की प्रयोग करून बघा. काजू भाजा मस्तपैकी पत्र्यावर, चुलीवर किंवा नळ्यावर आणि ते फोडून बघा, त्याची चव तुम्हाला अप्रतिम लागेल. फक्त आहे ना काजू भाजताना ना लहान मुलांना बाजूला ठेवा, कधी पण फटकन अशी उडते आणि त्या काजूच्या बियाचा जो चीक असतो ना तो लागला की मग डाग लवकरला लवकर जात नाही स्किनवरचा. सो तेवढी मात्र काळजी घ्या. सो मंडळी धमाल मस्ती गावाला तर चालूच आहे. गावाकडचे कोकणातले स्पेशली गावातलं गाव पण तुम्हाला अनुभवता येते व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला असं वाटत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा होता. कारण आता हा व्हिडिओ आवडता घेतोय, कारण लगेचच आपला दुसरा पुढचा व्हिडिओ काहीतरी सुरू होईल, एवढं मात्र नक्की. सो मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. तेव्हा कोकण आपलंच असा. व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका.